नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण एका काव्य आणि चारोळी स्पर्धेचं माहिती घेणार आहोत. तर कविता आणि चारोळी स्पर्धेचं एका आयोजन केलेलं आहे एका संस्थेने, त्याची आपण माहिती घेणार आहोत. तर दिशा बहुउद्देशीय संस्था खामगाव, तर यांच्या वतीने राज्यस्तरीय काव्य चारोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. कविता आणि चारोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर ही स्पर्धा खुल्या गटासाठी असून याकरता विषयाचं कुठलंही बंधन नाही आहे. खुल्या गटासाठी म्हणजे अगदी 15-16 वर्षापासून पुढे कोणीही या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतं. विषयाचं बंधन नाही आहे. मात्र चारोळी आणि कविता ही मराठीमध्येच असायला हवी आणि ती स्वरचित हवी. तर कुठेही स्पर्धेसाठी हा नियम सगळीकडे एकसारखाच असतो की ती जे साहित्य तुम्ही पाठवताय ते स्वलिखित असावं किंवा याआधी कुठेही प्रकाशित झालेलं नसावं. तर हे बऱ्याच ठिकाणी स्पर्धेसाठी हा नियम असतोच, तर तो तुम्ही फॉलो करा. तर दोन्ही स्पर्धेतील प्रत्येकी 3 विजेत्यांना 500 व 5 स्पर्धकांना उत्तेजनार्थ 200 असं बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. म्हणजे कवितेमध्ये 3 विजेते काढणार आणि चारोळीमध्ये सुद्धा 3 विजेते काढणार आणि 5 उत्तेजनार्थ काढणार आहेत. तर पहिल्या 3 क्रमांकाच्या विजेत्यांना 500 रुपयाचं बक्षीस आणि उत्तेजनार्थ क्रमांकांना 200 रुपयाचं बक्षीस असं ते देणार आहेत. तर प्रत्येक स्पर्धकाला जास्तीत जास्त 3 प्रवेशिका पाठवता येतील. म्हणजेच एका सदस्याने 3 कविता किंवा 3 चारोळी पाठवू शकता तुम्ही. 3 कविता किंवा 3 चारोळी तुम्ही त्यांना स्पर्धेसाठी पाठवता तुम्हाला येतील. तर त्यांनी त्यांचा एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती स्वरचित तुमची कविता किंवा चारोळी व्हॉट्सअप करायची आहे. आणि त्यांचं या स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क मात्र आहे, तो प्रवेश शुल्कसुद्धा त्यांना त्यांनी दिलेल्या नंबरवरती फोनपे करायचा आहे. आणि या दोन्ही स्पर्धेसाठी कविता आणि चारोळीसाठी 100 रुपये ही फी आहे. तर फी भरल्याचा स्क्रीनशॉटसुद्धा त्यांना व्हॉट्सअप त्या नंबरवरती पाठवायचा आहे फी भरून. आणि कविता चारोळीसाठी 100 रुपये, दोन्ही स्पर्धेसाठी फी आहे ती 100 रुपये आहे. आणि या स्पर्धेचा निकाल 15 डिसेंबर रोजी त्यांचं एक वर्तमानपत्र आहे खामगाव, तर त्या दिशा फाउंडेशन त्यांच्या ह्याच्यावर वर्तमानपत्रामध्ये हा निकाल जाहीर होईल आणि त्यांच्या सोशल मीडियावर सुद्धा ते जाहीर करण्यात येईल. आणि बक्षीस जे विनर असतील त्यांना बक्षीस हे फोनपेतर्फे आता दिलं जाईल. आजचं मॉडर्न टेक्नॉलॉजी की बक्षीस लगेच तुम्हाला 2-1 सेकंदात तुमच्या फोनमधून तुम्हाला मिळून जाईल रोख रक्कम.
तरी स्पर्धकांनी या राज्यस्तरीय काव्य आणि चारोळी स्पर्धेत सहभागी व्हावं असं दिशा संस्थेच्या वतीनं त्यांनी आव्हान केलेलं आहे. तर त्यांचा जो नंबर आहे व्हॉट्सअप क्रमांक, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि 1 डिसेंबरच्या आत तुम्हाला 3 कविता आणि 3 चारोळी पाठवून द्यायच्या आहेत. तर त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा आहे. तर काही शंका असेल तर त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. समजा तुम्हाला एकच कविता तुम्हाला फक्त कविताच पाठवायची आहे तर मग त्यासाठी प्रवेश फी किती हे तुम्ही त्यांना कॉल करून विचारा. त्यांनी ती माहिती काही इथे दिलेली नाही आहे. तर त्यामुळे हा अगदी छोटा आणि सोपा विषय आहे, कविता आणि चारोळी. पण पुन्हा तेच की स्पर्धेसाठी जे तुम्ही साहित्य देणार ते शक्यतो चांगलं, दर्जेदार आणि आशयपूर्ण असं असावं. विषयाचं बंधन नाही आहे, त्यामुळे विषय असा निवडा की तो स्पर्धेसाठी अनुकूल असेल आणि परीक्षकांना विचार करायला भाग पडणारा असेल. उगाचच मनात आलं म्हणून मला ही कविता सुचली म्हणून मी लिहिते देते किंवा चारोळी, तर असं करू नका. आता चारोळीबद्दल सांगावंसं वाटतं मला एक की मी आपल्या फेसबुक ग्रुप माझ्यातली मीमध्ये आपण दर आठवड्याला चारोळी स्पर्धा जे आपण चारोळी टास्क हा घेत असतो, तर अजूनही म्हणावं तसं लेखिका सदस्यांना की चारोळी ही लिहायला जमत नाही. तर चारोळी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की चारोळी या शब्दाचा अर्थच त्याच्यामध्ये की चार ओळी, चार ओळीपासून जी बनते ती असते चारोळी. तर तेव्हा तुम्ही काही लेडीज त्या 3 वाक्यांमध्ये किंवा 5 वाक्यांमध्ये चारोळी लिहितात, तर तसं करू नका. आता पण चारोळी लिहायचे, चारोळी सोपी असते म्हणून कुठल्याही विषयावरती लिहिले चारोळी खरडल्या असं करू नका. विषय म्हणण्यापेक्षा चारोळीचा शब्द असा निवडा की तो खरंच दर्जेदार असेल, त्याला काहीतरी आशय असेल, त्याला काहीतरी अर्थ असेल, त्यातून काहीतरी संदेश जाणार असेल, तर ती चारोळी उत्कृष्ट मानली जाते. त्यामुळे चारोळीसाठी शब्द निवडताना पण विचार करून, थोडासा अभ्यास करून मग ते चारोळी लिहा. आणि चारोळीचे चारही वाक्य ती एकमेकांशी अनुरूप असली पाहिजेत. तुम्ही पहिल्या ओळीत जे सांगितलं आहे ते चौथ्या ओळीपर्यंत तर तोच विषय किंवा तोच आशय शेवटच्या चौथ्या ओळीपर्यंत आला पाहिजे त्या चारोळीमध्ये. पहिली ओळ तुम्ही वेगळी लिहिणार आणि तिसऱ्या ओळीत वेगळंच असणार आहे, चौथ्या ओळीत अजून काही वेगळंच असणार आहे, तर असं करू नका. विषयाला म्हणण्यापेक्षा तुम्ही जो शब्द निवडला आहे त्या शब्दाला अनुसरूनच तुमची चारोळी असायला हवी, तर ती उत्कृष्ट चारोळी मानली जाते. आणि शुद्ध लेखन, व्याकरण याकडेही आवर्जून लक्ष द्या.
कवितेच्या बाबतीतसुद्धा पण असंच आहे. जेव्हा स्वलिखित कविता असते तेव्हा अभ्यास करून थोडंसं आजूबाजूला निरीक्षण करून बघा, कुठला विषय तुम्हाला सलतो आहे, कुठल्या विषयावरती तुम्हाला व्यक्त व्हायचं आहे, कुठल्या विषयावरती तुम्हाला बोलावंसं वाटतं आहे, त्या विषयाचा अगोदर अभ्यास करा, त्याची माहिती घ्या, मग त्याची ती कविता बनवा आणि मग त्या कवितेला अनुसरून, त्या विषयाला अनुसरून छान असं शीर्षक द्या. आणि त्या कवितेचा पण आशय छान असला पाहिजे, अर्थबोध असला पाहिजे, म्हणजे आशयघन कविता असायला हवी. आणि कवितेमध्ये सुद्धा शक्यतो यमक जुळवण्याचा प्रयत्न करा, किंवा नाही यमक जरी जुळले तरी सुरुवात तुम्ही त्या विषयाला धरून केली आहे, तो विषय अगदी कविता संपेपर्यंत त्या विषयावरतीच तुमचं लिखाण आलं पाहिजे, तो विषय भरकटला नाही पाहिजे, याची काळजी घ्या, तर ती उत्कृष्ट कविता मांडली जाते. म्हणजे कविता म्हणजे एक छोटंसं कथाच असते, ती कविता रूपात आपण मांडतो. त्यामुळे कवितेचा विषय असा निवडा की जो एकदम अर्थपूर्ण असेल, त्याच्यामध्ये आशय असेल, चांगला आशय असेल, काहीतरी समाजाप्रती संदेश असेल, त्यामुळे अशी कविता निवडा आणि ते तुम्ही पाठवून द्या. त्यांचा व्हॉट्सअप नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि काही तुमच्या शंका असतील अजून तर त्यांना विचारा. प्रवेश शुल्काबद्दल तुम्हाला विचार असेल तर ते विचारा की फक्त कविता देता येते का फक्त चारोळी देता येते, त्याची परवानगी आहे का, ते तुम्ही फोनवरती विचारून घ्या. तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.